नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Visu Trade Guide या यूट्यूब चॅनेलवर. कथा या शिकण्यासाठी असतात. आज मी तुम्हाला एक गमतीदार पण शहाणी गोष्ट सांगणार आहे. मूळ गोष्ट कावळा आणि पाण्याचा घडा यावर आधारित आहे. कावळा आणि शेअर मार्केट. हो, ऐकायला थोडं वेगळं वाटते ना, पण शेवटपर्यंत ऐका, कारण ही गोष्ट तुमचं गुंतवणुकीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलू शकते. गोष्ट: कावळा, पाणी आणि प्रॉफिट. एकदा एक तहानलेला कावळा पाण्याच्या शोधात होता. सूर्य तापलेला, सगळीकडे कोरडेपणा, पण शेवटी त्याला एक अर्धवट भरलेला माठ दिसला. पाणी आहे पण खोल आहे, घड्याचं तोंड निमुळतं, पोहोचायचं कसं? कावळ्याने त्या ठिकाणी बसून विचार केला आणि एक युक्ती लढवली. त्याने एक एक खडे उचलून घड्यात टाकायला सुरुवात केली. हळूहळू पाणी वर आलं आणि त्याने समाधानानं पाणी प्यायलं. आता चला या कथेवरून समजून घेऊया गुंतवणुकीच्या 5 महत्त्वाच्या गोष्टी, विशेषतः शेअर मार्केटसाठी. 1. विचार करा, उडी नको. कावळ्याने घाई केली असती तर माठ उलटला असता. घाई गडबडीत पाणी वाया गेलं असतं. तसंच शेअर मार्केटमध्ये देखील विचारपूर्वक पावलं टाका, समजदार बना, स्टॉक निवडताना अभ्यास करा. 2. लहान लहान गुंतवणुका, SIP सारख्या. कावळ्याने मोठं काही केलं नाही, फक्त सातत्य ठेवलं. तुमच्या SIPs, छोट्या ट्रेड्स हेच तुमचं पाणी वर आणतात, प्रॉफिट मिळवतात. 3. वेळेचं महत्त्व. जलद यश नाही, खडे टाकून लगेच पाणी वर आलं नाही. तसंच मार्केटमध्येही संयम ठेवावा लागेल, प्रॉफिटला वेळ द्यावा लागेल. 4. संकटात संधी शोधा. कावळ्याच्या समोर संकट होतं, पण त्याने तेच गोल्डन अपॉर्च्युनिटीमध्ये बदललं. मार्केट क्रॅश म्हणजे घाबरण्याची वेळ नाही, गुंतवणुकीची वेळ आहे. 5. शहाणपण आणि चिकाटी दोन्ही लागतात. कावळा शहाणा होता, पण चिकाटीने प्रयत्नही करत होता. तसंच ट्रेडिंगसाठी फक्त ज्ञान नाही, मानसिक ताकदही हवीच. आता तुम्ही म्हणाल हे सगळं छान आहे, पण शिकायचं कुठून? तर त्यासाठी आहे Visu Trade Guide. अनुभवी मार्गदर्शन, मराठीतून ऑनलाईन ट्रेनिंग, बेसिक्सपासून ते ॲडव्हान्स शेअर मार्केट ट्रेडिंगपर्यंत संपूर्ण कोर्स. व्हॉट्सअप करा आत्ताच 7030200750 या नंबरवर. मित्रांनो, कथा लहान असली तरी शिकवणी मोठी असते आणि गुंतवणूक ही पाणी पिण्यासाठी टाकलेले खडे आहेत. थोडे थोडे टाका, वेळ द्या आणि आर्थिक समाधान नक्की मिळेल. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि गुंतवणुकीचं पाणी कधीही सुकू देऊ नका. पुन्हा भेटूया अशाच एका गुंतवणुकीच्या गोष्टीसह. धन्यवाद.